नमस्कार मंडळी, मी मनोरमा मुंडे. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तुमच्या माझ्या आवडीची झणझणीत आणि चमचमीत अशी मिसळ कशी बनवायची. यामध्ये मटकीची भाजी, मटकीचा कट, बटाट्याची भाजी या सर्व रेसिपी अचूक प्रमाणात पाहणार आहोत. तुम्ही शेवटपर्यंत ही रेसिपी पहा. आजची रेसिपी आपण दहा ते बारा लोकांना पुरेल अशी बनवणार आहोत. पाव किलो मटकी घेतलेली आहे, ती मी घरीच मोड आलेली बनवलेली आहे. ती स्वच्छ धुवून घेतली. कुकरमध्ये मटकी, त्यामध्ये दोन तमालपत्र, एक कांदा, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हिंग टाकला. त्यामध्ये एक तांब्या पाणी ओतून कुकर गॅसवरती ठेवला. कुकर होईपर्यंत आपण खडे मसाले घेऊन ते भाजून घेणार आहोत. एका कढईमध्ये दोन चमचे धने घेतले, ते चांगले भाजून घेतले. त्यामध्ये एक चमचा जिरी, दोन दाल दालचिनीचे तुकडे, दोन इलायची, चार लवंगा, दोन चमचे तीळ आणि एक चमचा खसखस भाजून घेतली. ती जास्त ती जास्त काळी होईपर्यंत भाजू नये, नाहीतर भाजीला कलर काळा येतो. लालसर होईपर्यंत भाजून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरमधून ते चांगले बारीक करून घेतले. तसेच वाटणासाठी आणखीन दोन कांदे चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेतले. त्यामध्ये थोडेसे अद्रक, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून चांगले थोडेसे खोबरे टाकले आणि वाटण बारीक करून घेतले. वाटण चांगले बारीक केल्यानंतर भाजीही चांगली होते, त्यामुळे वाटण चांगले बारीक करून घ्यावे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगा ती कशी झाली आहे. वाटण बारीक झाले नाही तर त्यामध्ये थोडेसे पाणी ओतून वाटण चांगले बारीक करून घेतले. नंतर आपण सुकी मटकीची भाजी करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल घेतले, त्यामध्ये जिरी मोहरी टाकली. ती चांगली लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक कांदा चिरून टाकला. कांदा चांगला लालसर हो होऊ दिला. नंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि दोन मिरच्या बारीक तुकडे करून टाकली. अर्धा चमचा हळद टाकली. चवीनुसार मीठ टाकून त्यामध्ये मटकी टाकली. आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी करण्यासाठी कुकरमध्ये अर्धा किलो बटाटे बटाटे टाकले. बटाट्याची भाजीची जी रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा. मिसळचा कट तयार करण्यासाठी पातेल्यामध्ये दोन पळी तेल घेतले. तेल थोडेसे जास्तच घ्यावे. नंतर त्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी दिली. दोन कांदे बारीक चिरून टाकले. कांदा चांगला लालसर होऊ दिला. नंतर त्यामध्ये आपण जे वाटण केले होते ते त्यामध्ये टाकले. दोन चमचे लाल तिखट टाकले. वाटण चांगले तेल सुटेपर्यंत तळू दिले. नंतर त्यामध्ये दोन टोमॅटो आणि कोथिंबीर वरून टाकून सर्व मिश्रण मिक्स करून चांगले तळून घेतले.
त्यावरती झाकण ठेवून ते चांगले तेल सुटेपर्यंत तळून घेतले. नंतर त्यावरती कस्तुरी मेथी टाकली. मटकी शिजवलेले पाणी नंतर त्यामध्ये घातले. चांगले शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडेसे पाणी गरम करून टाकले. पहा, आपला मिसळचा कट तयार झालेला आहे. किती छान दिसतोय. आणखी टेस्टी लागण्यासाठी त्यामध्ये एक चमचा गूळ टाकला. जास्त झणझणीत कट जर आवडत असेल तर तो या पद्धतीने आपण करू शकतो. एका पातेल्यामध्ये थोडेसे तेल घेतले, त्यामध्ये दोन चमचे तिखट टाकून मिसळच्या रस्स्यातीलच दोन पळी त्यामध्ये रस्सा टाकलेला आहे. हा पहा, आपला कट तयार झालेला आहे. बटाट्याच्या भाजीची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा. मिसळ बनवण्यासाठी एक चमचा बटाटे, एक चमचा मटकीची भाजी घेतलेली आहे. त्यावरती फरसाण, बारीक चिरलेला कांदा टाकला. नंतर कमी तिखट असा कट आणि नंतर जास्त तिखट कट, त्यावरती कोथिंबीर टाकली. हा ही पहा, आपली मिसळ तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.